जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील शेगाव येथे 19 जानेवारी रोजी भाजपा व महायुतीच्या लोकप्रतिनिधींच्या हस्ते 300 कोटी रुपये किमतीच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यामध्ये अमृत 20 योजनेतील 161 कोटींच्या पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने पार पडले. या संपूर्ण विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी खासदार प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार आकाश फुंडकर, जिल्हाधिकारी किरण पाटील, नगर परिषद मुख्याधिकारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी शेगाव शहरात 161 कोटींच्या पाणीपुरवठा योजनेचे पंतप्रधान मोदींच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन करण्यात आले. या योजनेमुळे आता शेगाव शहराला 24 तास पाणी पुरवठा होणार आहे. अशा विविध विकास कामांच्या भूमिपूजनासाठी शेगाव शहरासह मतदारसंघातील नागरिकांची प्रामुख्याने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.
योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन जे आहे ते आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या पद्धतीने शेगाव शहराचं झालेलं आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित या जिल्ह्याचे खासदार आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब, आमदार वसंतजी खंडेलवाल साहेब, आमदार आकाशजी फुंडकर, नगर परिषदेच्या आमच्या सीओ मॅडम, तहसीलदार साहेब, सर्व अधिकारी वर्ग व उपस्थित सर्व शेगाव शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती, बंधू आणि भगिनी व पत्रकार मित्रांनो, अतिशय आनंदाचा क्षण आजचा आपला आहे की आभासी पद्धतीनं का होईना पण माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते आपल्या शेगाव पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन झालं. आणि विशेषतः ही आहे की जेव्हा महाराष्ट्रामध्ये काही शहर निवडण्याची जेव्हा आलं की असे काही आध्यात्मिक शहर घ्यायचे की ज्या शहरामध्ये 24/7 म्हणजे 24 तास नळाला पाणी असलंच पाहिजे, असे शहर निवडण्याची, आध्यात्मिक शहर निवडण्याची जेव्हा योजना केंद्राकडून जाहीर झाली तेव्हा विशेष प्रयत्न आमचे नेते जे आहेत ते माझ्यामध्ये आग्रह केला आणि शेगावचा समावेश जो आहे तो त्या अमृत 2 मध्ये 24 तास पाणी पुरवठा योजनेच्या त्या शहरामध्ये करण्यात आला. त्यामध्ये खासदार साहेब असतील, बाकीचे सर्व नेते असतील, यांनी सुद्धा आपल्या परीनं त्या योजनेसाठी प्रयत्न केले. पण खऱ्या अर्थाने मी सांगतो आपल्याला या योजनेचा पाठपुरावा करत असताना मी जेव्हा देवेंद्रजीला म्हटलं की शेगाव शहर हे योजनेमध्ये आपलं आलं पाहिजे आणि शेगाव शहरामध्ये ऑलरेडी पाणी पुरवठा आहे. पाणी पुरवठा योजना ही वांधवरून आपल्या शेगाव शहरवासियांसाठी चालू आहे. पण योजना असताना पुन्हा दुसरी योजना, पण देवेंद्रजीचं आमचं बोलणं झालं उपमुख्यमंत्री साहेबांचं की आता ही जी आहे एक दिवसाआड किंवा एक दिवसा असेल किंवा 2 दिवसाआड पाणी भेटत असेल, हे कमी जास्त असेल शहरामध्ये. आणि त्यामध्ये आता आपलं जे हद्दवाढ झाली तो एक विषय होता. आणि म्हणून शेगावमध्ये येणारं रोजचं पॉप्युलेशन जे आहे ते 10 ते 15 कोटी.
भारताचे लोकप्रिय आणि लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन हजारो कोटी रुपयाच्या महाराष्ट्रातील विविध शहरातल्या योजनांचा जो भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी लाईव्हमध्ये पाहिला, असे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आजच्या या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या या शेगाव जळगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री सन्माननीय श्री संजय भाऊ कुटे, आपल्या शेजारचे खामगावचे आमदार सन्माननीय आकाशदादा पुंडकर, आपले विधान परिषदेचे आमदार सन्माननीय श्री खंडेलवाल साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले जिल्हाधिकारी पाटील साहेब, साहेब, नगरपालिकेच्या CEO Katkar madam, सर्व सन्माननीय व्यासपीठ, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले शेगाव नगरीतील सर्व नागरिक बांधव, माता भगिनी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, बांधवांनो, या ठिकाणी आजच्या या होत असलेल्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या आणि कामाच्या बाबतीमध्ये संजीव भाऊंनी या ठिकाणी सविस्तर सांगितलं. मी त्याचा पुनरुच्चार या ठिकाणी करणार नाही, पण एवढं मात्र आपल्या सगळ्या लोकांना आवर्जून मनामध्ये आठवत असेल की मी सुद्धा जवळपास 95 ते 2009 पर्यंत 3 टर्म आमदार आणि मंत्री म्हणून काम केलं. संजीव भाऊची आपली पहिली आमदारकीची टर्म सुद्धा आपण जरा आठवा. शेगाव सारखं असेल, खामगाव सारखं शहर असेल, कुठलंही मोठं शहर असेल, त्या ठिकाणी राज्य सरकार किंवा केंद्र सरकारचा एक 15, 20, 25 लाखाच्या निधीचं जरी भूमिपूजन किंवा लोकार्पण असलं तर सगळ्या गावांमध्ये ते वातावरण असायचं.